Ramakrishna Hari माऊली, या आपल्या वनिता मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. माऊली, आज मी आपल्याला एक विठ्ठलाचं भजन ऐकवणार आहे. ह्या भजनाची चाल खूप गोड आणि कर्णमधुर तसेच ठेक्यात असल्याने हे भजन तुमच्या मनामध्ये खूप घर करून जाईल माऊली. तसेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा माऊली. धन्यवाद. pandhari Kasi केली जरी, pandhari Kasi केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. pandhari Kasi केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. बालपण सार खेळण्यात गेलं, बालपण सार खेळण्यात गेलं, तरुणपण देवाचं ध्यान नाही आलं. म्हातारपणात हरी हरी, म्हातारपणात हरी हरी, देवापाशी हा जीव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. देवापाशी हा जीव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. pandhari Kasi केली जरी, pandhari Kasi केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. वाऱ्या परी मन पळतय र, वाऱ्या परी मन पळतय र, देवाला सार कळतय र, देवाला सार कळतय र. पाप करताना थोडं तरी, पाप करताना थोडं तरी, या देवाचं भान पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. या देवाचं भान पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. pandhari Kasi केली जरी, pandhari Kasi केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. विठ्ठल विठ्ठल ध्यानी मनी, विठ्ठल विठ्ठल ध्यानी मनी, संकटी धावून येईल जनी, संकटी धावून येईल जनी. सोपान माने, सोपान माने मंदिरी, रोमा रोमात देव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. रोमा रोमात देव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. pandhari Kasi केली जरी, pandhari Kasi केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या देव मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे.